नमस्कार, Aawaaj Midiachaa superfast बातम्यांमध्ये आपले स्वागत. मी सीमा काळे. आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. राहुलजी गांधी यांच्यामुळे काँग्रेसला गतवैभव मोदी. शेतकऱ्यांना 4 लाख कोटी रुपयांची कर्जमाफी शक्य, नरेंद्र मोदी. पंतप्रधान मोदींच्या हस्ते पुढील आठवड्यात समृद्धी महामार्गाचे भूमिपूजन. इतर राज्यातील निकालाचा महाराष्ट्रात परिणाम होणार नाही, पंकजा मुंडे. मल्ल्याने काँग्रेस नेत्यांना शुभेच्छा दिल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. राज्यात 7,000वर बोगस पॅथॉलॉजी लॅब, नागपूर. संसदेत शिवसेनेचा जय श्रीरामाचा नारा, नवी दिल्ली. सांगली बाजार समितीत 19 जागांसाठी 1300 उमेदवारांची परीक्षा. अकारण गळ्यात मारलेल्या चॅनल्सला आता करा रामराम, 1 जानेवारीपासून. भाजप सरकारविरोधात शिवसेनेचे गाजर आंदोलन, सांगली. उद्या भेटू याच वेळी. नमस्कार.